हा, वाढलेलं वजन गेले 10 वर्षे आहे.
तर आपण किती वजन कमी केलंय आणि काय? 10 वर्षापासून शुगर आणि वाढलेलं वाढतं वजन, तर या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आल्यानंतर काय बदल झालाय सर?
हा. अरे, एक रॉयल फिटनेस जॉईन झाल्यानंतर माझं वजन कमी झालं आणि शुगरही कमी झाली आणि एकदम फ्रेश वाटतंय. सकाळी लवकर 5 वाजता उठत असल्यामुळं एकदम फ्रेश वाटतंय आपल्याला आणि दिवसभर कंटाळा सुद्धा येत नाही.
येस सर, वजन किती किती कमी झाले सर वजन आपलं?
5 किलो वजन झाले कमी.
अमेझिंग अमेझिंग, अभिनंदन आहे सर. आपण 5 किलो वजन कमी झाले.
Thank you.
असं काय केलं सर आपण? 5 किलो वजन जे 10 वर्षापासून आपलं वाढतं वजन होतं, तर आपण काही प्रयत्न केला होतात का या रॉयल फिटनेस परिवाराशी जोडण्यापूर्वी वजन कमी करण्यासंदर्भात?
हा. बरेच वेळा मी फिरण्यासाठी सकाळी लवकर उठायचं, त्याचबरोबर इथं योगासन वगैरे करण्याचा प्रयत्न केला सगळं, पण तरी सुद्धा वजन काही कमी झालं नाही, शुगरही कमी झाली नाही. गोळ्या वगैरे चालू होत्या. आता थोड्या गोळ्या कमी केलेल्या आहेत.
येस आणि हा येस, हा जो त्रास होता सर, आपण सांगताय की वॉक करत होतात किंवा योगा करत होता, हा किती दिवस प्रयत्न आपण केला होता?
गेले 7, 8, 10 वर्ष चालूच होतं हे.
10 वर्षापासून आपलं वाढतं वजन आणि शुगरचा त्रास आणि आपण त्यासोबत वॉक पण करत होतात आणि आपला योगा पण करत होतात, पण त्यामध्ये बदल काही झाला नव्हता.
हा.
तर आपण या रॉयल फिटनेस परिवाराशी 2.5 महिन्यापासून जोडून आहात आणि आपलं 5 किलो वजन कमी झालंय आणि आपला शुगरचा पण त्रास मध्ये काय बदल झालाय? बदल पण झालाय, काय बदल झालाय सर?
आता वजनही कमी झालं आणि त्याचबरोबर शुगरही कमी झालेली आहे. म्हणजे 200 होती, ती आता नॉर्मलवर आलेली आहे.
येस, आणि आपल्या ग्रेट कोचने आपल्याला वजन किती कमी करण्यासाठी सांगितलंय सर?
65च्या दरम्यान कमी करायला सांगितलेलं आहे. म्हणजे 70 ते 65. उंची माझी 5 फूट 9 इंच आहे, म्हणजे सरासरी माझे 70 किलो वजन राहिलं तरी चालतंय म्हणाले.
येस सर, तर आज किती आहे सर आपलं वजन?
65 ते 70. आत्ता माझं 75 आहे.
येस, म्हणजे आणखी आपण 60 म्हणजे 15 किलो वजन आणखी कमी करावं लागेल. तर आपण सर सकस संतुलित आहार किती वेळा घेताय?
हो. एक वेळ सकाळी घेतो.
येस सर, तर आपण आज पाहिलेलं आहे, आज आपण वर्कआउट पण केला आहे की ज्याप्रमाणे भारती मॅडम आणि महेश सर आज त्यांनी त्यांचं 27 किलो वजन कमी केले, त्यांच्या पूर्ण घरामध्ये बदल केला आहे.
हा.
तर त्यासाठी फक्त आपण एक तास आपण ज्याप्रमाणे आज आपल्या लाईफस्टाईलमध्ये वागत होता 10 वर्षापासून, वॉक करत होतात, योगा करत होतात, पण त्यामध्ये आपल्याला बदल दिसला नाही सर, बरोबर आहे?
हा.
आणि आज आपण या रॉयल फिटनेस परिवारामध्ये जोडल्यानंतर?
हो हो, त्यावेळी बदल नाही, पण आता या 2.5 महिन्यामध्ये फार मोठा बदल दिसायला. बॉडी थोडीशी कमी स्लिम झालेली आहे आता.
निश्चितचपणे.
प्रत्येक जण आमचे मित्र म्हणतात, काय वजन कमी केलंय काय भानगड? तर रॉयल फिटनेसमध्ये जॉईन झालोय आणि त्यामुळं सकाळी पहाटे 5 वाजता उठून सकाळी 1 तास वर्कआउट करतोय आणि न्यूट्रिशन वगैरे घेतोय आम्ही. सकल संतुलित आहार. त्यामुळे माझं वजन मेंटेन झालेलं आहे आणि शुगरचाही त्रास कमी झालेला आहे.
Yes sir. Sir, आणखी आपल्याला 15 किलो वजन कमी केल्यानंतर कसं वाटेल सर? आज आपण 5 किलो कमी केलाय तर एवढं खुश आहात, तर 15 किलो केल्यानंतर काय वाटेल सर?
हां.
15 किलो जर वजन कमी केल्यानंतर?
एकदम भारी वाटणार आहे.
येस. तर आपल्याला जर खरंच निश्चितपणे आपला 15 किलो वजन कमी करायचंय, आपल्या जीवनामध्ये आरोग्यमय जगायचं असेल तर आपण ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्यायचं सर. आणि सर्वात महत्वाचं आहे आपण जो
ग्रेट कोच वेळोवेळी मला मार्गदर्शन करतात.
येस.
आणि सकाळी लवकर मला फोन केला जातोय. सकाळी 5ला तर ते फोन दररोज करतातच. सर उठला का नाही?
Yes.
वगैरे म्हणजे काळजी जसं आपल्या घरामध्ये आई आपली काळजी घेते, तसं ते सुद्धा आपली काळजी घेतात, की सकाळी उठून.
Yes sir. Yes. जे आपले ग्रेट कोच आहेत ते आई वडिलांप्रमाणे आपली काळजी घेतात. पण सर, आपण फॉर्म्युला 2 यूज करताय सर?
हां. नाही, फॉर्म्युला 1 चालू आहे.
येस. तर सर, आपण आपला फॉर्म्युला 1 जो असतोय तो फक्त बॉडी क्लीन करण्याचं काम करतो, तो आपण 20 दिवस वापरायचा आहे. आणि त्यानंतर जे आपले ग्रेट कोच सांगतात की फॉर्म्युला 2 यूज करा, निश्चितचपणे आपल्या जीवनामध्ये बदल होईल.
हां.
त्यासाठी आपण आपल्या ग्रेट कोचला लागलीच कॉल करायचा आहे आणि विचारायचे, सर फॉर्म्युला 2 काय असतो आणि त्याबद्दल मला थोडीशी माहिती द्या.
हां, हां.
आणि आपण लागलीच आपला जो फॉर्म्युला 2 आहे ऑर्डर करायची आहे आणि आपण फॉर्म्युला 2 यूज केल्यानंतर 5 दिवसामध्ये, फक्त 5 दिवसामध्ये आपण आपला बदल याच कॉलवरती याच टायमिंग मध्ये आपण आपला शेअर करायचा आहे सर.
हां. Okay, okay.
Yes, आवडेल सर आपल्याला फॉर्म्युला 2?
आज जो वर्कआउट झालाय भारती मॅडमनी केलेला आहे, अतिशय सुंदर केला आणि त्यांनीच पहिल्यांदा 15 ज्यावेळी त्याने वर्कआउट केला होता आणि आपली माहिती सांगितली त्यावेळी मी जॉईन झालो होतो आणि आज पुन्हा तेच माहिती पुन्हा आणि त्याचा वर्कआउट पाहून अतिशय सुंदर वाटलं.
सर, बरोबर आहे. त्यांनी तर खूप त्यांच्या जीवनामध्ये बदल केला आहे. आपण जर आपल्या जीवनामध्ये बदल जर करायचा असेल तर आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. आणि आपल्याला बोलून खूप छान वाटलं सर. आपण वेळेअभावी इथं थांबत आहोत, कारण आपली दुसरी बॅच स्टार्ट होत आहे. तर निश्चितचपणे आपण आपल्या कोचला लागली.
Okay, okay.